रस्तान का जावाचा? ओन कारण की हा मरण भूल जावाचा। करतानी मरणेर जाण करे सारू भजन, कीर्तन, संत संग, ओ मेरे भाइयो, करतानी जागर मुसाफिर औषध तोडा। मळगीच संधी भक्ती मन जडा। गुण गाड जगेम प्रेम जोरदार। ये जीवनेरो छेनी भरोसो, कना वेला कळेनी नादर। जागर मुसाफिर औषध तोडा। मळगीच संधी भक्ती मन जडा। कारण मनेरो भरम काढावा गुण। जीवनेरो छेनी भरोसो। आपण जे बोलरे छा, हमारे धोंडी बापूरे निमतेती नामदान आणि अन्नदान, बरोबर छ ना? अन्नदान आपण परभाती वेगो, वेगो, अभी नामदान। अब तम अन्नदान म्हणजे परभाती खालदे म्हणजे सांज भूक लागता। नामदान, अरे विश्वास श्रद्धाती जर सांभळे, सांभळेवाळेरो उद्धार, घडायवाळेरो पुण्य। पण दाने दाने दी प्रकार छ। हा, भगवान काई को की बा जत भेद छेनी, भेद छेनी वत म छू। जत भेद छेनी, जत अभेद छ, अभेद, जत भेद छ वत म छेनी, जत भेद छ वत म छेनी, जत अभेद छ वत म छू। पछ भेद कुणसे माई आवछ? दान दी प्रकारेरो। बार काई सांभळो। एक दान कुणसो, तुम्ही बुंदी करो, भजिया करो, लापड करो, भाजी करो, चावळ करो। हा, आणि केनी कतराई वाढो, कोई एवढी एवढी टेड मुंडी करेनी। आणि वरच पैकी एक दुसरो दान तम करो दसराव, दसराव, दसराव। अब दसराव करेवाळो मनक्या बडो हुशार छ। हा, दसराव करनाकच, चारी उडी आमंत्रण देनाकच, आणि आमंत्रण देनाकच, आणि पछ वाडने दुसरेन लगातच। गर्दनी करेनी। देखो भेद के माई छ कोण, दुसरेन लगातच। पण दुसरोही बडो हुशार छ, मुंडा देख देखन डळी वाढच, मुंडा देख देखन। पण एकांदीन कम जास्त वेगी, पण टेडो देखू करच, आणि बुकच देखू, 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 देखू। म्हणजे येता आगो भेद, येता आगो। मार बोलेर समजरोच काई तमने ना? अरे नाच नकल मुकाबला बोलणो येर माई भेद छ। उ दान पवित्र छेनी, जत अभेद छ, उ दान आपण जो आवडा आपला खर्च कररे छा, उ दान पुण्य पावन। म कोनी केरो, साधू संतेरो पुरावा छ। करतानी जागर मुसाफिर औषध तोडा। मळगीच संधी भक्ती मन जडा। तारा मनेरो भरम काढावा गुण।
ये जीवनेरो छेनी भरोसो। हो, जाग रे मुसाफिर आयुष्य थोडा, मळगीच संधी भक्ती मन जडा, तार मनेरो भरम काढ, अवगुण गाड, जगे प्रेम जोडजो रे। जगेम प्रेम जोडजो, ये जीवनेरो छेनी भरोसो, कना वेजाय।